गो. मुलींकडे दाखव ना टाळ्या वाजवताना. बसा.
थोरांचेही आशिष लाभले, सुखार्थेचे सौख्य गवसले.
इथे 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 आवाज येत नाही.
दिन हा गुरुजनांचा सन्मानाचा, हर्षाचा, आनंदाचा. आगतम स्वागतम सुस्वागतम. सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी, पूजाश्च करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा. तर आता सुंदर असे पद्य घेऊन येत आहे कुमारी साक्षी माने.
सगळे
जय जय शिवराया, जय जय शिवराया, या अनन्य शरणा आर्यांताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. नेत्रांचा घाला सावध हो शिवभूपाला, सद्भरिता भूमाता ते तुझ हा केला, ते तुझ हा केला.
हात खाली घे.
करुणार्णव भेदुनी तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, जय जय शिवराया. या अनन्य शरणा आर्यांताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, तर मी या सुंदर पद्यानंतर मान्यवरांना विनंती करते की त्यांनी व्यास व्यासांच्या प्रतिमेचे पूजन करावे.
बाळा, इकडून एक फोटो पण घ्या. व्हिडिओ चालू असतानाच फोटो घे.
ए ए इकडे समृद्धी, फोटो घ्यायचा. इकडे घ्या, इकडे व्हिडिओ घेत घेत फोकस कर.
क्लिअर येतोय ना?
थांबा, फोटो खाली खाली नसतं येत मॅम फोटो.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
तर आता मान्यवरांचे प्रास्ताविक व परिचय करण्याची विनंती मी कुमारी श्रावणी जाधव हिला करते.
लवकर.
आजचे प्रमुख पाहुणे यांचे पूर्ण नाव पूजा महादेव गुर्वे यांचे स्वागत करण्याची मी विनंती प्रियदर्शनी भारती हिला करते.
यायचं.
आता जाणवून काळे यांचे शिक्षण डी फार्मसी झालेले आहे. आज- तसेच आजच्या अध्यक्ष Swapna Selukar यांचे स्वागत करण्याची विनंती मी नयन बडगिरे हिला करते.
आईशिवाय माया नाही, गुरुशिवाय विद्या नाही. योग्य वयात योग्य ते संस्कार होण्यासाठी, ज्ञान मिळून जीवन समृद्ध होण्यासाठी गुरु आणि गुरुचंच मार्गदर्शन अतिशय महत्त्वाचं आहे.
गुरुविना नाही तुझा आधार, रडता पडता कोठे अडता तो नाही तसे फल. अध्यात्मापासून विज्ञानापर्यंत गुरु या शब्दाचा फार मोल आहे, अशी आपली भारतीय संस्कृती मानते.
आजची विषय मांडणी करण्यासाठी मी कुमारी समृद्धी अर्जुने हिला बोलावते.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु असतो ध्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास स्फूर्तीचा, गुरु असतो यश मार्गाचा यश. गुरु नमस्कार, मी समृद्धी उत्तम अर्जुने. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करत असतो. व्यास पौर्णिमेस व्यास पौर्णिमा असेही म्हणतात, कारण या दिवशी आदिगुरु व्यास यांची जन्मदिवस आहे. आपल्या संस्कृतीत गुरुला खूप मोलाचे स्थान आहे. श्रीकृष्णाचे गुरु संदीपनी ऋषी, अर्जुनाचे गुरु द्रोणाचार्य, तसेच चंद्रगुप्ताचे गुरु चाणक्य हे गुरु शिष्य भारतात प्रसिद्ध आहेत. तसेच महर्षी आदिगुरु महर्षी व्यास या यांनी महाभारत हे प्रसिद्ध महाकाव्य लिहिले. त्यांचे गुरु श्री वडील त्यांचे वडील पराशर होते. हिंदू आणि बौद्ध धर्मात पुरातन काळापासून गुरु शिष्य परंपरा चालत आली आहे.
आपल्याला गुरु अज्ञानाच्या अंधाराकडून उजेडाच्या ज्ञानाच्या प्रकाशाकडे घेऊन येतात, त्यामुळे गुरूंचे मी आज धन्यवाद करते. तसेच गुरु गुरु जगाची माऊली, गुरु सुखाची सावली, गुरुच्या दर्शना ज्ञानाच्या अंधारा. धन्यवाद.
आपल्या ठाई असलेल्या अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा दिवाला प्रकाशित करणाऱ्या गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणून आषाढी पौर्णिमा म्हणजे गुरुपौर्णिमा या दिवशी आपल्या गुरूंचे स्मरण आणि पूजन केले जाते.
मी प्रमुख मी प्रमुख पूजाताई गुरुवे यांना त्यांचं मनोगत करण्याची विनंती करते.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ Swapna Selukar मॅडम आणि माझ्या सर्व विद्यार्थी मैत्रिणींनो, आज गुरु गुरुपौर्णिमा साजरी करण्यासाठी मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवल्याबद्दल प्रथमतः मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करते. ना वयाचे बंधन ना नात्याचे जोड, ज्याला आहे अगाध ज्ञान, जो देई निस्वार्थ दान, गुरु त्यासी मानावा, देव त्याची तेथेची जाणावा. ज्याला वयाचे बंधन नाही किंवा गुरुसोबत कोणतंही नातं नाही, जो आपल्याला भरपूर ज्ञान देतो आणि निस्वार्थ निस्वार्थ दान देतो, त्याला आपण गुरु मानावे. आपले सर्वांचे प्रथम गुरु आपले आई वडील असतात. त्यानंतर आपण शाळेमध्ये आलो की आपले स- गुरु आपले मा- शिक्षक वर्ग असतात. जोपर्यंत आपलं आयुष्य आहे तोपर्यंत आयुष्याच्या प्रत्येक वाटेवर आपल्याला कुठे ना कुठे गुरु हे लाभतच राहतात आणि त्यांचं मार्गदर्शन हे आपल्याला महत्वाचं असतं आयुष्यात जगण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी. गुरुच्या उपकाराची परतफेड कोणी करू शकत नाही. लाख किमती धन जरी असेल तरी पण आपल्या आयुष्यात गुरु हे अनमोल आहेत. आणि या गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या गुरुपौर्णिमेनिमित्त मला प्रमुख पाहुणे म्हणून बोलवल्याबद्दल सर्वांचे पुन्हा एकदा आभार आणि मी माझे दोन शब्द संपवते.
ज्ञान दिल्याने ज्ञान वाढते, त्या ज्ञानाचे मंदिर हे सप्तशिवाहूनही सुंदर ते अशा या ज्ञान मंदिरात आजवर बालवर्गापासून आतापर्यंत अनेक गुरूंनी आम्हा विद्यार्थ्यांच्या ठाई असलेल्या अज्ञानाचा नाश करून ज्ञानाचा दिवाला प्रकाशित करून जीवन जगण्याचा मार्ग दाखवला.
मी आमच्या वर्ग शिक्षिका श्रीमती Swapna Selukar मॅडम यांना अध्यक्ष समारोप करण्याची विनंती करते.
ताट बसल्यात ना? खूप सुंदर वर्ग आहे, खूप संस्कारी वर्ग आहे. हे म्हणजे विशेष ओळख करून देण्याची गरज नसावी असं मला वाटतंय. दरवर्षी मुलांचा वर्ग असतो ताई माझ्याकडे आणि ह्या वर्षी पहिल्यांदाच मुलींचा वर्ग आहे. आणि वर्गात पाऊल टाकल्यानंतर तुमच्या लक्षात आलंच असेल की मुली किती उत्साही असतात आणि त्या त्यांचा उत्साह इतका ओसंडून वाहत होता की आम्ही काय करावं आणि काय नाही. अगदी प्रतिमेपासनं ते रांगोळीपर्यंत प्रत्येक गोष्टी माझ्या मुलींनी केलेल्या आहेत. घरून त्यांनी स्वतःचं साहित्य आणलेलं आहे आणि आज आवर्जून अगदी शॉर्ट नोटीसवरती उपस्थित पूजाताई राहिल्या, त्याबद्दल त्यांचे सर्वप्रथम मी आभार व्यक्त करते. आणि फार काही नाही, व्यासां व्यासांमुळे ही पौर्णिमा आपण गुरुपौर्णिमा, व्यासपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, पण मला एक छोटीशी गोष्ट सांगायची आहे. अर्जुन द्रोणाचार्य यांची गोष्ट सुद्धा आपल्या सगळ्यांना परिचित आहे, म्हणून तेच तेच रटाळ नको म्हणून एक गुरु शिष्यांची मी गोष्ट सांगणार आहे की त्यामधून आपल्याला मॉरल काय मिळणार आहे सुरुवातीला मी सांगते.
त्यामधून मॉरल आपल्याला मिळणार आहे, you can do it. असं जर कोणी म्हणणार आपल्या पाठीवरती थाप दिली तर ती गोष्ट आपण सहजपणे करू शकतो, हे मला तुम्हाला यातनं सांगायचंय. असं ते गुरु शिष्य होते आणि चालत होते. पूर्वीच्या काळामध्ये वाहनं नव्हती आणि चालत असताना ते खूप दमले, संध्याकाळी होत होती आणि कुठेतरी त्यांना आश्रय पाहिजे होता, निवारा पाहिजे होता एका रात्रीसाठी. म्हणून त्यांनी मध्यरात्री एका मनुष्याचे घर ठोठावले आणि घर ठोठावलं असताना त्या घरातनं एक मनुष्य बाहेर आला आणि मग त्यांना त्या गुरूंनी सांगितलं की आम्हाला आता पुढे आमच्या गावी परत जायचं आहे, आम्ही निघालो आहोत, पण आता अंधार खूप झालेला आहे, वेळही खूप झालेला आहे आणि आम्ही दमलो सुद्धा आहोत, तर आम्हाला निवारा म्हणून या ठिकाणी एक रात्रीचा मुक्काम करायचा आहे तुमच्या घरी. तर त्या व्यक्तीने त्यांचं खूप छान पद्धतीने स्वागत केलं. या घरात म्हणाला तो व्यक्ती. घरात गेल्या गेल्या गुरुच्या असं लक्षात आलं की त्या घरामध्ये अतिशय गरिबी आहे आणि गरीब परिस्थितीमध्ये हा मनुष्य तो प्रचंड गरीब आहे हा मनुष्य, हे त्यांच्या लक्षात आलं. लक्षात आल्यानंतर गुरुंनी त्यांना विचारलं की तुमची तर परिस्थिती मला फार बिकट दिसते, फार हालाकीची दिसते, तुम्ही कशा पद्धतीने तुमचा गुजारा करता, कशा पद्धतीने तुम्ही तुमचा उदरनिर्वाह करता? त्यावरती तो म्हणाला की माझ्याकडे एक म्हैस आहे आणि ती म्हैस माझ्या अख्ख्या कुटुंबाचं पालनपोषण ती म्हैस करते, त्या म्हशीवरती माझं सगळं काही आहे. तो म्हणतो, गुरु म्हणतात की मग यावरती तुमचं बास होतं का, इतकं पुरेसं आहे का तुमच्या कुटुंबासाठी? तो म्हणतो की मला भरपूर जमीन आहे, माझ्याकडे भरपूर जमीन आहे, पण त्या जमिनीवरती काही उगवत नाही असं लोक मला म्हणतात, त्यामुळे मी त्या जमिनीकडे लक्ष सुद्धा देत नाही आणि काहीच करत नाही आणि मी काय करतो तर या म्हशीवरती माझा गुजारा करतो आणि कसं बसं माझं भागतं असं म्हणतो. हे अशी चर्चा होते त्यांची. झोपतात ते, मध्यरात्री गुरु शिष्याला उठवतात आणि म्हणतात की चल म्हणतात उठ, आणि त्याच्या गोठ्यातली म्हैस आणतात आणि म्हैस घेऊन ते निघून जातात, तिथनं पलायन करतात. थोडक्यात शिष्याला आश्चर्य वाटायला लागतं की गुरुंनी असं का केलं असेल? गुरु तर नेहमी काय सांगतात की खोटं कधी बोलायचं नाही, असत्याने चालायचं नाही, अधर्म करायचा नाही, कोणाचं वाईट करायचं नाही, आणि चक्क याची ही उदरनिर्वाह करण्याची गोष्ट आहे आणि स्वतः काय म्हणतोय आम्हाला की हे आपण घेऊन जाऊयात म्हशीला. आणि म्हशीला ते घेऊन जात होते आणि रस्त्यामध्ये जात असताना शिष्याने न राहून फार वेळ विचार केल्यानंतर त्याचं उत्तर सापडे ना. मग शिष्य म्हणाले की गुरुजी मला असं वाटतंय की आपण हे काहीतरी चुकीचं करतोय. अहो त्या बिचाऱ्याची उदर उपजीविका होती ही आणि आपण तीच घेऊन पळून जातोय इथनं, हे किती चुकीचं आहे, कितपत योग्य आहे असं, आणि तुम्हीच नेहमी आम्हाला सांगता की आपण चांगल्या मार्गाने वागायचं आणि मग तुम्ही असं करताय. गुरूंनी उत्तर दिलं नाही आणि गुरूंनी स्मितहास्य केलं आणि ते परत पुढे चालायला लागले. त्यांनी त्यांच्या गा त्यांचं गाव गाठलं. तब्बल दहा वर्षानंतर जो तो शिष्य होता ते स्वतः आता एक मोठे गुरु बनले होते. आणि अचानक एक दिवस त्यांना आठवण झाली की अरे आपण त्या ठिकाणी काय करायला पाहिजे होतं, अं, दहा वर्षाखाली आपण या व्यक्तीच्या घरी गेलो होतो आणि त्यांची म्हैस आणली होती, आता त्या बिचाऱ्याची काय अवस्था आहे आपण बघून येऊया. म्हणून ते आता मोठे गुरु झाले होते, ते एकटेच निघाले आणि निघाल्यानंतर ज्या ठिकाणी एक छोटीशी झोपडी होती त्या ठिकाणी आता मोठा राजवाडा दिसला आणि राजवाड्याच्या बाहेर अं, तो जो मनुष्य होता त्या काळचा गरीब मनुष्य तो बाहेर आला आणि तो मनुष्य बाहेर आल्यानंतर त्यांनी पाहिलं त्याला, त्याच्याकडे पाहिल्यानंतर तो म्हणाला की अहो तुम्ही मला ओळखलं का? तर ते म्हणाले की नाही, मी तुम्हाला नाही ओळखलं. तो म्हणाला अहो दहा वर्षापूर्वी आम्ही एका रात्री तुमच्याकडे आश्रय मागण्यासाठी आलो होतो आणि तुम्ही आम्हाला आश्रय दिला होता, अहो तोच मी आहे. तर त्यावेळेस त्यांना थोडंसं क्लिक होतं आणि ते आठवतं आणि ते तो मनुष्य म्हणतो की हो तुम्ही माझी त्या दिवशी तुम्ही मुक्कामाला आलात आणि त्याच दिवशी माझी म्हैस कोणीतरी चोरली. त्या दिवसापासून मला प्रश्न पडला की काय करावं, म्हणून मी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून काय केलं की माझ्या माझी जी जमीन होती पडीक जमीन, त्या जमिनीवरती मी भरपूर धान्य उगवलं. समोर मस्तपैकी फळच फळं आलेली होती, कुठल्या नानाविध प्रकारची झाडं त्याच्याकडे होती आज, आणि तो आज प्रचंड श्रीमंत झाला होता. आणि हे सगळं काही का झालं होतं? त्यावेळेस त्या शिष्याच्या त्यावेळेसचा जो शिष्य होता आणि आज गुरु बनलेला, त्याच्या लक्षात आलं की गुरुंनी असं का केलं होतं का? तर लोक त्याला सतत काय म्हणत होते की अरे ह्या जमिनीमध्ये काही नाहीये, तू इथे काही सुद्धा करू शकणार नाही. लोक त्याला असं म्हणत होते. म्हणजे लोक खच्चीकरण करण्याचे, थोडक्यात खेकडे प्रवृत्ती ज्याला आपण म्हणतो. म्हणजे गुरूंनी त्यातून काय बोध दिला होता, you can do it, तू हे करू शकतोस, हे दाखवलं होतं. आणि म्हणजे गुरु आणि शिष्याचं नातं हे काही असं असं बऱ्याच गोष्टी गुरु शिष्याला सांगत नाहीत, त्या की समजून घ्यायच्या असतात. तशाच मी सुद्धा तुम्हाला बरेच इशारे देते, कशा समजत असतील नसतील तुम्हाला. या ठिकाणी मी माझा अध्यक्षीय मनोगत थांबवते. धन्यवाद.
गुरुजी, तुम्हीच आकार दिला जेव्हा मातीचा गोळा होतो आम्ही, तुम्ही दिला दिशा दाखवली म्हणून योग्य मार्गावर चालत आहोत आम्ही.
तर मी कुमारी शरीव जाधव हिला आभार प्रदर्शनासाठी विनंती करते.
सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै गुरु गुरु नमः. आजचे मान्य आजचे मान्यवर मान्यवरांना उपस्थित त्यांचेही आभार व त्यांची दिनचर्या काढून उपस्थित राहिल्याबद्दल भूमी मॅडमचेही आभार. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली सेलुकर मॅडम, त्यांचेही आभार.
यानंतर कल्याण मंत्रासाठी मी कुमारी साक्षी माले व कुमारी सानवी कोठीमारे.
सगळ्यांनी म्हणायचं कल्याण मंत्र. हात जोडा सगळ्यांनी.
या यानंतर कार्यक्रम संपला असे जाहीर करते.
छान.